नमस्कार. ५ वी scholarship साठी संख्यावाचन हा भाग खूपच महत्त्वाचा आहे, म्हणूनच आज आपण पाहणार आहोत संख्यावाचन. संख्येचे वाचन हे फक्त एकाच पद्धतीने करत नाहीत, तर एकच संख्या ही वेगवेगळ्या पद्धतीने वाचली जाते. पाहूयात तर मी इथे एक संख्या घेतलेली आहे. या संख्येचे वाचन आपण करणार 65,500. किंवा 65,500. शिवाय या 655 वरती 2 शून्य आहेत, म्हणजेच 655 शतक. किंवा त्यालाच आपण 655 शे असेही म्हणू शकतो. पुढची पद्धत म्हणजे ह्या 6550 वरती हा एक शून्य येतो, म्हणून 6550 दशक. अशा वेगवेगळ्या पद्धतीने एकाच संख्येचे वाचन होऊ शकते. मग आता आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न अशा पद्धतीने विचारतात, 4,750 अधिक 175 अधिक 2,250 अधिक 5 दशक बरोबर किती? आपण आता हे पहिले मांडून घेऊयात. आता 4,750 म्हटले म्हणजे पावणे म्हटले म्हणजे 5,000 हे पूर्ण नाही आहे, म्हणजे 4,750 अधिक पाऊणशे, शतकाचा पाऊण भाग दिलेला आहे आपल्याला, म्हणजेच 75 अधिक 2,250, 2,000 आणि वरचे हे पावभाग 2,225 आणि 5 दशक म्हटलेले आहे, म्हणजे पाचावर येणार 1 शून्य. आपले उत्तर येईल 7,125.